काय तुम्ही कशासाठी आलात नेमकं? पवार साहेबांना भेट द्यायला आलात का तुम्ही काय करणार आहेत नक्की?
तात्या प्रवेश निश्चित समजायचा?
प्रवेश निश्चित आहे का?
नाही, प्रवेश नाहीये, फक्त साहेबांना भेटायला आलोय.
मोबाईल आहे ना, मोबाईल.
माझा प्रवेश वगैरे काही नाहीये, मी साहेबांना भेटायला आलोय. मला साहेबांना भेटायचं.
प्रवेश घेणार आहे का तुम्ही?
मला साहेबांनी भेटायला बोलवलं, मी भेटायला आलो.
तात्या भेट कसली आहे नेमकी?
कशा संदर्भात भेट आहे नेमकं?
पक्षप्रवेश निश्चित पक्ष पक्षप्रवेश निश्चित समजायचा?
काय काय संदर्भात भेट आहे?
पक्षप्रवेश नाहीये, मला कोल्हे साहेब आणि माननीय sharad pawar साहेबांना भेटायचं, तेवढ्यासाठी मी आलोय.
तुम्हाला का बोलवले आज भेट भेट घेण्यामागचं
कळेल ना थोड्या वेळाने, साहेब पण सांगतील.
तात्या पण पवार काल तुम्ही
तात्या, भेट नेमकी कशाबद्दल आहे? नेमकी भेट कशाबद्दल आहे?
हा
आता खासदार अमोल कोल्हेंबरोबर तुमची चर्चा झाली, तुम्ही काहीतरी बोलत होता.
बोलताय, थांबा त्यांना बोल.
आता आता कशाबद्दल आहे? निवडणूक आहेत, निवडणूक आहेत म्हणलं भेट असणार. मी इच्छुक आहे खासदारकीला.
तुम्ही पक्षप्रवेश करणार आहात तात्या आज?
पक्षप्रवेश नाहीये माझा, मी नाहीये, मी फक्त साहेबांना भेटायला आलोय.
पक्षप्रवेश नाही आहे तात्या तुमचा? ताई, काल तुम्ही ताईंना देखील भेटलात, काय त्या भेटीत चर्चा झाली? सुप्रिया ताईंना रात्री भेटलात अशी एक बातमी आहे. रात्री अकरा वाजता तुमची मोदी बागेत भेट झाली सुप्रिया ताईंसोबत.
नाही
फोटो आहेत तात्या?
नाही, दाखवा.
आहेत तात्या. आज पक्षप्रवेश तात्या, आज पक्षप्रवेश करणार का?
तात्या, नेमकी मागच्या वेळेस
पक्षप्रवेश नाहीये, मी अमोल कोल्हे साहेब आणि मान्य पवार साहेबांना भेटायला आलो.
अमोल कोल्हेंनी आम्हाला बाहेरच इशारा दिलाय की येतो ट्रेलर हे पिक्चर अभी बाकी आहे. त्या पिक्चरचा हिरो vasant more असतील का?
नाही नाही, मी
नाही तात्या, खरं तर तुम्ही मागच्या वेळेस विकास कामांच्या संदर्भात त्यांची भेट घेतली होती. आता एक महिन्यात असा कुठला विकास प्रकल्प दुसरा नवीन काढलाय की ज्याची
नाही, आता
हा
भेट तुम्ही घेताय?
विकास प्रकल्पाचा विषय नाहीये. येऊ घातलेल्या निवडणुका ताकाला जाऊन भांडं लपवणार नाही. ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये साहेब मला बोलवले, मी आलोय.
बरं, लोकसभा जरी नाही मांडली तरी पुढचा काळ हा आगामी सगळा विधानसभा, पालिका आहे. विधानसभेसाठी जर तुम्हाला मिळालं तर
ते बघू ना, पहिलं लोकसभा पहिलं.
थांबा, झाले बोलणं झाले सर, डबल डबल
बोलतायत रे. हा तात्या बोला, तात्या बोला, तात्या बोला.
अरे मी आलोय कुठं?
थांबा थांबा.
नाही, मग इथे तरी करणार का?
हा
पक्षप्रवेशासाठी मी आलेलो नाहीये. मी साहेबांनी मला बोलवलं, मी भेटायला आलो.
पण नेमकं तात्या, आज चार वाजता निलेश लंके यांचा प्रवेश आहे, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी माध्यमांना असं वाटतं की तुम्ही देखील प्रवेश करताय म्हणून.
नाही, माझा प्रवेश नाहीये, मी इथं साहेबांना भेटायला आलेलो आहे.
बरं, पुणेकरांचा कौल आता किती दिवस तुम्ही घेणार आहात आणि शेवट अखेर एक भूमिका कधी?
निवडणूक तर लागू द्या, निवडणूक तर लागू द्या, अजून निवडणूक लागलेली नाहीये.
हं? बरं,
तात्या, निसर्ग मंगल कार्यालयात ज्यावेळेस तुम्ही भेटला होतात ना, त्यावेळेस तुमच्या मतदारसंघातल्या एका मैदानाचा विषय होता. आज कुठला विषय आहे? मैदान तात्या मारणार का आज?
पुण्याचं मैदान मारायचं म्हणून आलोय.
तुम्हाला महाविकास आघाडीकडनं जर का उमेदवारी दिली गेली पुण्यातून तर तुम्ही घेणार का?
अजून अजून त्या बाबतीमध्ये कुठल्याही चर्चा नाहीये. मला फक्त आज मी प्राथमिक साहेबांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलोय.
अमोल कोल्हेंची काही चर्चा झाली का?
मतदारसंघाच्या संदर्भामध्ये मी त्यांच्यासोबत चर्चा केली. साहेबांना मी त्यांच्या मतदारसंघात राहतो, त्यांच्यासोबत
बरं,
आता बोलताना तुम्ही असं सांगितलं की मी पुण्यातून इच्छुक आहे, जर का तुम्हाला राष्ट्रवादीकडनं तिकीट मिळालं तर तुम्ही जाणार का?
ते आत्ता काही सांगू शकत नाही, ते आडाखे आत्ता बोलून काहीच उपयोग नाहीये. मी आता फक्त मला साहेबांना भेटण्यासाठी मी या ठिकाणी आलोय आणि मला मी सांगितलंय
पण तयार साहेबांनी तयारी दर्शवली तर तुम्ही जाणार का?
साहेबांनी तर तयारी दर्शवली, तुम्ही जाणार का?
अजून मी काहीच सांगू शकत नाही. मला फक्त भेटण्यासाठी बोलवलंय. माझ्याकडे जे काही विषय आहे तो मी साहेबांना दाखवण्यासाठी आलोय. तो विषय दाखवल्यानंतर ना मी जाताना बोलेल.
तात्या काय मनात विषय तर असतील ना, कारण अं, लोकसभा निवडणूक आहे, पाठिंबा खासदारांना पाठिंबा देणार का नेमकं तुम्हीच तिकीट मागणार, असा काहीतरी विषय आहे का?
साहेबांना काय बोलून दाखवणार? तात्या साहेबांना काय बोलून दाखवणार?
पुढं
कोल्हे साहेब कोल्हे साहेबांना त्यांना पाठिंबा देणार की तुम्ही स्वतः इच्छुक असले तर?
हा नाही, मी त्यांचं त्यांच्या वार्डात राहतो. मी त्यांच्या प्रभाग त्यांच्या प्रभागात राहायला मी त्या शिरूर लोकसभेत राहतो मी.
म्हणून तर
आणि आमची मैत्री आजची नाही आहे, गेल्या पाच वर्ष सात वर्षापासून आमची मैत्री आहे. त्यामुळे मी साहेबांना भेटायला आलो.
अं, मग काय आता तुमची निवडणूक नाही होणार आहे म्हणताय, मात्र तुमची काहीतरी मागणी असेल का राष्ट्रवादीकडे? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही भेट घेतलेली आहे, पक्ष देखील सोडलेला आहे, काय असेल का?
काय ठरलंय अखेर, काय ठरलंय?
काय ठरलंय?
काय ठरलेलं नाहीये, ठरवायचंय, ठरवण्यासाठी येतोय. ठरलंय नाही काय, ठरवण्यासाठी.
तात्या, एक एक प्रश्न असा आहे तात्या की आतापर्यंत आम्हाला क्लिअर नव्हतं, पण शेवटी तात्या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या कार्यालयात दिसले, म्हणून हा प्रश्न आहे.
कार्यालयात
क्लेरिफिकेशन हवंय, बाकी काय नाही.
कार्यालयात आलोय. कार्यालयात काय प्रवेशासाठी जेव्हा असं काही नाहीये. कार्यालयात भेटण्यासाठी सुद्धा माणूस येतो. मी कार्यालयात साहेबांना भेटण्यासाठी आलोय.